समाज माध्यमांच्या सदुपयोगाचा एक परिपाक म्हणजे जुन्या वर्गमित्र मैत्रिणीचा होणारा स्नेहभेट सोहळा. अशा समाज माध्यमांमुळे एकत्रित आलेल्या लोणार येथील शाळेमध्ये शिकत असलेल्या सर्व वर्गमित्र मैत्रिणींना एकत्रित येण्याचा योग आला. लोणार शहरातील पटेल high school, Maharana Pratap high school व श्री शिवाजी हायस्कूल या तीनही महाविद्यालयामध्ये सन दो एकोणावीसशे चौऱ्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णवमध्ये दहावी व बारावी झालेल्या सर्व वर्गमित्र मैत्रिणींचा मेळावा लोणार येथे आयोजित करण्यात आला होता. याच वर्गमित्रांचे तत्कालीन वर्गमित्र असलेले अलोक मुनी श्री यांचा नुकताच लोणार दौरा पार पडलेला आहे. आपल्या याच जुन्या वर्गमित्राला भेटण्यासाठी अलोक मुनी यांचे सर्व वर्गमित्र काल लोणारमध्ये एकत्रित एकतीस मे रोजी आले होते. तीस तारखेला मुनिश्रींच्या दर्शनानंतर एकतीस तारखेला तत्कालीन कार्यरत असलेले शिक्षक, प्राध्यापक या सर्वांच्या उपस्थितीत वर्गमित्र भेट मेळावा रंगला. तब्बल तीस वर्षानंतर एकत्र झालेल्या मित्र मैत्रिणींच्या जुन्या आठवणींना या निमित्ताने उजाळा देण्यात आला. मागच्या तीस वर्षात ज्या मित्र मैत्रिणींनी या जगाचा निरोप घेतला त्यांना श्रद्धांजली सुद्धा वाहण्यात आली. एकंदरीत अतिशय वेगळ्या आठवणींच्या या मेळाव्यामध्ये सर्वजण आपल्या बालपणीच्या आठवणींमध्ये रमलेले दिसले. सोशल मीडियाच्या माध्यमातून एक व्हॉट्सअप ग्रुप या सर्व वर्ग मित्रांनी बनवला होता आणि त्या माध्यमातून एकमेकांच्या संपर्कात आल्यामुळे त्यांची भेट होऊ शकली. या कार्यक्रमाचे आयोजन मेहकर रोडवरील शिवशंभू मंगल कार्यालय येथे करण्यात आले होते. डॉक्टर भास्कर मापारी, प्रेम सिंगी, प्रमोद राका, शीतल रेदासणी, लातूरच्या उद्योजिका वंदना कोटेचा, chartered accountant Sachin Sancheti, D F O Sachin Shinde, Kailas Bachate, Vilas Jadhav, Pawan Kothari यांनी आपल्या सर्व वर्ग मित्र मैत्रिणींना एकत्रित करीत हा सोहळा या ठिकाणी आयोजित केला होता. M C N news मराठीकरिता भूषण शेटे, लोणार.